नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काय नेमकं लेटेस्ट अपडेट आहे आपल्या विदर्भामध्ये येणाऱ्या एकोणीस तारखेपासून कोणत्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे, या संदर्भातवर हवामान केंद्राकडून आज काय लेटेस्ट अपडेट्स आलेले आहेत या संदर्भात तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये समोर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या या सॅटेलाईट इमेजमध्ये आपण पाहू शकता आपल्या महाराष्ट्रामध्ये आज दिवसभरात आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटलेलं आहे. उंचीवरचे ढग महाराष्ट्राचा अनेक भागांमध्ये आज पाहायला भेटलेला आहे आणि मागच्या चोवीस तासांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये तापमानात सरासरीपेक्षा वाढ झालेली आहे. अनेक भागांमध्ये अशी शक्यता बनलेली होती. तसंच आपण जर हवामान प्रणालीसंदर्भात तुम्हाला माहिती दिली तर असमच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे, हरियाणाच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे, एक ट्रफ नॉर्थ छत्तीसगडपासून विदर्भापर्यंत बनलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याचा आसपासच्या भागांमध्ये कुठल्याही भागात कुठल्याही स्ट्रॉंग हवामान प्रणाली सक्रिय आपल्याला दिसत नाही आहे. लवकरच हिमालयाच्या भागामध्ये एक वेस्टर्न डिस्टर्बन्स आपल्याला पाहायला भेटू शकते अशी शक्यता सध्या बनलेली आहे. या व्यतिरिक्त सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. येणाऱ्या एकोणीस तारखेला विदर्भातील काही भागांमध्ये तुरळक स्वरूपाचा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाहायला भेटू शकते. खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात काही भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. अशी परिस्थिती आपल्याला एकोणीस तारखेला विदर्भाच्या भागांमध्ये पाहायला भेटू शकते. खास करून पूर्वी विदर्भाच्या भागांमध्ये अशी परिस्थिती बनू शकते. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि जर बघितलं तर येणाऱ्या वीस तारखेबद्दल तुम्हाला माहिती दिली तर यामध्ये पण तुम्ही पाहू शकता विदर्भाच्या भागांमध्ये काही स्वरूपात पावसाचं वातावरण सक्रिय आपल्याला दुपारनंतर किंवा किंचित संध्याकाळपर्यंत त्या भागांमध्ये काही भागांमध्ये पावसाचे ढग बनवून पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. नागपूर, वर्धा, नाग तसंच इकडे भंडारा, गोंदिया या भागांमध्ये दिसू शकते. तसंच आपण जर बुलढाणा आणि वर्ध्याचा भाग बघितला तर याही भागात किंचित काही ठिकाणी हलकेसे पावसाचे ढग विजेच्या कडकडाटासोबत पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत बनताना. तसंच आपण जर समोर वाढलं आणि येणाऱ्या एकवीस तारखेबद्दल तुम्हाला माहिती दिली तर एकवीस तारखेला सुद्धा पूर्वी विदर्भामध्ये सक्रिय राहू शकते पावसाचं वातावरण. किंचित काही भागांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत किमान चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वारे वाहून हा पाऊस आपल्याला या पूर्वी विदर्भाच्या भागांमध्ये पाहायला भेटू शकते. काही भागांमध्ये अनुकूल वातावरण असल्यामुळे गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. समोर वाढलं आणि जर आपण बावीस तारखेबद्दल तुम्हाला सांगितलं तर बावीस तारखेला सुद्धा आपल्या विदर्भाच्या भागांमध्ये गारपीट होण्याची दाट शक्यता इथून निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. तर किंचितच येणाऱ्या बावीस तारखेपर्यंत आपल्या विदर्भाच्या भागांमध्ये गारपिटीसोबत किमान चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास असं वेगाने वादळी वारे वाहून पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांमध्ये आपल्या राज्यामध्ये जर आपण बघितलं तर पुढच्या चोवीस तासांमध्ये राज्यामध्ये तापमान सरासरीपेक्षा आपल्याला जास्तच पाहायला भेटणार आहे. अनेक भागांमध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्त पाहायला भेटणार आहे. यामध्ये नागपूरपासून वर्धा, अमरावती तसंच अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडाऱ्यामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. त्याच काळात जर आपण विदर्भावर आलं आणि येणाऱ्या दिवसाबद्दल तुम्हाला सांगितलं तर एकोणीस तारखेपासून विदर्भात काही प्रमाणात वातावरण अनुकूल बनू शकते आणि गारपिटीसोबत वादळी वाऱ्यांसोबत विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला पावसाला हजेरी लागताना दिसू शकते, अशी शक्यता या भागांमध्ये निर्माण होत आहे. खास करून जर आपण विदर्भाचा भाग बघितला तर यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तसंच यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीतील काही भागांमध्ये येणाऱ्या बावीस तारखेपर्यंत काही काही भागांमध्ये भाग बदलू बदलू विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते. सर्वाधिक परिणाम याचा पूर्वी विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या भागांमध्ये काही ठिकाणी जर की अनुकूल वातावरण असलं तरच पाऊस होईल, अन्यथा या भागात जास्त पावसाची शक्यता पश्चिम विदर्भाच्या भागांमध्ये दिसत नाही आहे. बाकी जर आपण महाराष्ट्रातील अनेक भाग बघितला तर इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक तसंच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, मुंबई, ठाणे याचा या भागांमध्ये कुठल्याही भागात मोठा परिणाम जाणवणार नाही आहे. या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता कमीच दिसत आहे. नक्कीच आपण जर या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार तर अपडेट देणार आहोत येणाऱ्या व्हिडिओजमध्ये, पण सध्या तरी आपल्याला पूर्वी विदर्भाच्या भागांमध्येच पाऊस पडणार आहे असं अपडेट आज दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. नक्कीच या चॅनलशी तुम्ही कनेक्टेड राहा. प्रत्येक हवामानाचे अपडेट तुम्हाला या चॅनलवर मी येणाऱ्या दिवसामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच यावर तुम्ही कनेक्टेड राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.